नमस्कार, आज आपण पिठोरीची कहाणी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या कथेला. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण उपनगरात राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापाचे श्राद्ध असे. ज्या दिवशी श्राद्ध त्याच दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवावयास बसण्याच्या वेळेस ती बाळंत होऊन पोर मरून जात असे. म्हणजेच ब्राह्मण असे उपाशी जात असत. असे 6 वर्ष झाले. 7व्या वर्षीही असेच झाले. तेव्हा सासरा रागवले. ते मेलेले मूल तिच्या ओटीत घातले आणि तिला रानात हाकलून लावले. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरता तर मी इथे आले आहे. तसे झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का आहेस? तिने आपली हकीकत सांगितली. आता मला जगून तरी काय करायचं आहे, असे म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई, तू भिवू नकोस. अशी थोडीशी पुढे जा आणि तिथे तुला एका शिवाचे लिंग दृष्टीस पडेल. बेलाचे झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, सती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे विचारल्यावर मी आहे म्हणून सांग. तुला पाहतील, कोण कुठची म्हणून चौकशी करू लागतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेला बरे वाटले. तिथून ती निघाली. पुढे गेली तेव्हा तिला एक बेलाचे झाड तिने पाहिले. जवळ एक शिवलिंग देखील दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या, अप्सरांच्या स्वारासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारले. त्याबरोबर ही खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे बघितले. त्यांना आश्चर्य वाटले. ती कोण कुठली म्हणून तिने तिची चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या, देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी देखील ती दाखविली. पुढे त्यांनी साती मुलांना जिवंत केलं आणि ती तिच्या हवाली केली. पुढे तिला हे व्रत सांगितले. 64 योगिनींची पूजा करण्यास सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करण्यास सांगितले. तसे तिने केले. यांनी काय होते? अप्सरांनी सांगितले, हे व्रत केले म्हणजे मुले बाळे दगावत नाहीत, सुख समाधानाने राहतात.
पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिले. ब्राह्मणास जाऊन सांगितले, भटजी भटजी, तुमची सून येत आहे. त्याला हे खोटे वाटले. अर्ध घटकेने पाहू लागला तो मुलेबाळे दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला बघितले तसं ते उठले, घरात गेले आणि मुठभर तांदूळ तांब्याभर पाणी आणले. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरनं ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात घेतले. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने ती सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांना सुद्धा ती सुखाने नांदू लागली. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.